ही थाळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी वरण भाताचा कुकर लावून घेऊ. तर एका डब्यामध्ये मी 3 वाटी तांदूळ घेतले आणि दुसऱ्या डब्यामध्ये 1 वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. मी इथे 6 लोकांसाठीचा हा स्वयंपाक बनवते. तर आता तांदूळ डाळ धुवून घेतले. जेवढे तांदूळ किंवा डाळ घेतली आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे अगदी व्यवस्थित शिजतात. तर तांदूळमध्ये मी 6 वाटी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यासोबतच आपल्याला यात थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भात छान पांढरा शुभ्रही होतो आणि मऊसुद्धा होतो. तसंच डाळीमध्ये मी थोडीशी हळद टाकली, त्यानंतर टोमॅटोचे काप टाकले आणि 2 चमचे तेल टाकायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजते. आता कुकरमध्ये पाणी घेऊन जाळी ठेवली, त्यामध्ये सगळ्यात आधी वरणाचा डबा ठेवायचा आणि मग वरती भाताचा डबा ठेवायचा. कुकरचं झाकण ओलं करून बंद करून घेतलं. त्यानंतर 4 शिट्ट्या याच्या करून घेतल्या. 4 शिट्ट्यांनंतर आपला हा जो भात आणि वरण आहे ते अगदी व्यवस्थित शिजलंय. आता इथे वरण मी चांगलं घोटून घेतलं. टोमॅटो हवं तर आपण नंतर सुद्धा त्यात ॲड करू शकतो, पण यामध्येच टोमॅटो टाकले तर त्याची चव छान लागते. थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं घोटून घ्यायचं. आता वरणाला फोडणी देण्यासाठी तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, त्यासोबत 3-4 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या, 8-10 कढीपत्त्याची पानं टाकली आणि 2-3 हिरव्या मिरच्यांचे काप टाकून घेतले. हे सगळं चांगलं तडतडू दिलं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आणि मग वरून आपण जी वरणाची डाळ शिजवून घेतली होती ती टाकायची. हळद आपण डाळीतच टाकली त्यामुळे ह्यात टाकायची गरज नाहीये. आता चवीप्रमाणे मीठ टाकलं. वरून जर आवश्यकता असेल तर थोडंफार तुम्ही पाणी ॲड करू शकतात. हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि ह्या वरणाला चांगली उकळी आणून घ्यायची. तर हे पहा, एक 3-4 मिनिटांनंतर जे वरण आहे ते अगदी छान उकळलेलं आहे आणि इथे आपला वरण भात तयार आहे. आता आपण बघू vadya. इथे मी dudhi bhoplyachya vadya बनवते. त्यासाठी अर्धा दुधी भोपळा छान किसून घेतला. आधी स्वच्छ धुवून घ्यायचा, साल काढून घ्यायचं. आता दुधी भोपळ्याचा जो किस होता त्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ, 3 चमचे तांदळाचं पीठ, 3 चमचे ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ ॲड करायचं. इथे माझ्याकडे ज्वारी आणि बाजरी एकत्र असं पीठ होतं. चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर ती तुम्ही टाका किंवा तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही इथे ॲड करू शकतात. धने पावडर मी इथे टाकली आहे. थोडंसं जिरं टाकायचं, बडीशेप टाकायची, ओवा टाकायची आहे आणि भरपूर असे तीळ टाकायचे.
आता इथे 2 चमचे तेल टाकलं आणि त्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता इथे पाणी न टाकता आपल्याला हे छान घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे, कारण दुधी भोपळ्याला ऑलरेडी पाणी सुटतं, तर त्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता नाही. आता हे पहा, मी हे सगळं चांगलं भिजवून घेते. अशा पद्धतीने ह्याचा गोळा तयार झाला. तुम्ही हवं तर ह्याचं थोडंसं पातळ असं पीठ करून ताटातही ह्या vadya थापू शकतात, पण मी ह्याचे रोल बनवून घेणार आहे. तर इथे आता वडींसाठीचं माझं हे जे पीठ आहे ते तयार आहे. आजच्या या vadya मी बनवणार आहे AGARO REGENCY multi cook kettle with स्टीमरमध्ये. He electric multi cook kettle आहे ज्यामध्ये आपण दूध, चहा, कॉफी बनवू शकतो, त्यासोबतच बरेचसे पदार्थ स्टीम करू शकतो. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण ही केटल वापरू शकतो. यामध्ये तुम्ही भात बनवू शकतात, मॅगी बनवू शकतात किंवा भाज्यासुद्धा बनवू शकतात. तर मी इथे या केटलमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. त्यासोबतच आपल्याला एक स्टीलची जाळी मिळते, तर त्या जाळीला मी इथे छानपैकी तेल लावून घेतलंय, जेणेकरून आपण ह्या vadya ज्या वाफवणार आहोत तर ह्या जाळीला लागायला नको आणि व्यवस्थित वाफवल्या गेल्या पाहिजे. यासाठी तेल लावून झाल्यानंतर तेलाच्याच हाताने आपल्याला हे जे आपण वडींचं पीठ भिजून घेतलेलं होतं तर त्याचे रोल बनवून घ्यायचे. मी समप्रमाणात याचे 3 भाग करून घेतले. हाताला तेल लावायचं आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने याचे छान रोल तयार करून घ्यायचे. सगळ्या बाजूने हे एकसारखे असायला पाहिजे, म्हणजे छान शिजतील. तर अशा पद्धतीने मी इथे हे सगळे जे रोल आहेत म्हणजे हे तीनही रोल तयार करून घेतले आणि ते ह्या जाळीमध्ये ठेवून घेतले. आता ही जाळी आपल्याला ठेवायची या केटलवरती. त्यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं. हे छान असं काचेचं झाकण आहे ज्यामुळे आपल्याला पदार्थ किती शिजलाय ते सुद्धा इथून कळतं. आता मेन स्विच ऑन केला, त्यानंतर इथलं हे जे ऑरेंज कलरचं बटन असतं ते आपल्याला ऑन करायचं असतं. तर हे उजवीकडे फिरवलं म्हणजे 1 वरती गेलं तर थोडं कमी टेम्परेचर असतं आणि 2 वर केलं तर फुल टेम्परेचर असतं. मी इथे फुल टेम्परेचरवरती ह्या ज्या vadya आहेत त्या 20 मिनटं छान वाफवून घेते. बस आता ह्या वड्यांकडे आपण 20 मिनिटांनंतर पाहू. साधारण 20 मिनिटांनंतर मी केटल बंद केली होती आणि 10 मिनिटं थोडीशी थंड होऊ दिले. आता ह्या vadya बघा अगदी छान अशा शिजलेल्या आहेत, म्हणजे हे रोल छान शिजलेत. याच्या आता आपल्याला vadya कट करून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हव्या तेवढ्या जाड किंवा पातळ आपण ह्याच्या vadya कट करून घेऊ शकतो. या vadya तुम्ही हवं तर डीप फ्राय करू शकतात किंवा शॅलो फ्राय करू शकतात. मी आज vadya डीप फ्राय करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, अगदी कडकडीत असं गरम करायचं. त्यामध्ये ह्या तेलात मावतील एवढ्या vadya सोडायच्या आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम गॅसवरती या vadya छान खरपूस तळून घ्यायच्या. अगदी कमी फ्लेमवरती तळायच्या नाहीत, नाहीतर vadya तेलकट होतात. तर मध्यम गॅसवरती मी ह्या vadya छान खरपूस तळून घेते. तुम्हाला हवं तर हाय फ्लेमवरती तळून घ्या, म्हणजे छान मऊ अशा vadya तयार होतील. पण मला खरपूस vadya हव्या आहेत, त्यासाठी मध्यम गॅसवरती मी तळून घेतल्या आहे.
तर हे पहा, इथे आपल्या ह्या ज्या vadya आहेत त्या अतिशय छान अशा सोनेरी रंगावर तळल्या गेल्या आहेत आणि ह्याच पद्धतीने मी सगळ्या vadya तळून घेतल्या आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊ. तर भाजी बनवण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि त्यासोबत थोडंसं हिंग टाकला. आता याच्यात मोड आलेली मटकी टाकली आहे. पाव किलो मटकी आहे. तर ही मटकी या तेलात टाकल्यानंतर अगदी चांगली एकजीव करायची. हाय फ्लेमवरती ह्या तेलात मटकी चांगली परतून घ्यायची, म्हणजे तिची चव छान लागते. तुम्ही हवं तर थोडीशी हळदही इथे ॲड करू शकतात. मटकी परतून झाल्यानंतर त्यामध्ये मटकी बुडेल इतपत पाणी ॲड करायचं आणि त्यानंतर ही मटकी चांगली शिजवून घ्यायची. थोडंसं मीठ घातलंय, नाही घातलं तरी चालेल, पण मी इथे अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलंय. त्यानंतर हे सगळं छान एकजीव केलं, झाकण ठेवायचं आणि ही मटकी शिजेल इतपत शिजवून घ्यायचं. तर एक साधारण 5-7 मिनिटानंतर मटकी अगदी छान शिजलेली आहे. गॅस बंद केला, मटकी चेक करायची. हे पहा, अगदी मऊ अशी मटकी शिजलेली आहे. आता आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेलं सुकं खोबरं, भाजलेला कांदा, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी छोटासा टोमॅटो हे सगळं टाकलं, मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं. तेल आपण पाहिजे तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकतात. त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि आता हे वाटण आपल्याला ह्या तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण टोमॅटो टाकलाय, त्यामुळे ह्या वाटणाचा रंग थोडासा लालसर होईल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे वाटण चांगलं परतून झालंय, ह्याचा रंग बदललेला आहे, शिवाय याला खूप छान असं तेल सुटलंय, म्हणजे हे वाटण अगदी चांगलं परतून झालंय. आता याच्यात आपल्याला हवे ते मसाले आपण ॲड करू शकतो. सगळ्यात आधी तर लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने पावडर हे सगळं मी इथे ॲड करून घेतलं. त्यानंतर चांगलं एकजीव करायचं आणि हे जे मसाले आहेत ते सुद्धा वाटणाबरोबर अगदी 2 मिनिटं परतून घ्यायचे. हे पहा, मसाले छान परतून झालेत. आता याच्यात आपण जी शिजवून घेतलेली मटकी होती ती टाकायची. मटकी टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि आता याच्यात आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा. इथे मी साधारण 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. आपल्याला कितीही भाजी हवी आहे किंवा हिचा रस्सा किती हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर मध्यम गॅसवरती ही भाजी चांगली उकळून घ्यायची. साधारण 4-5 मिनिटं ही भाजी मी छान उकळून घेतली आणि त्यानंतर तुम्ही बघू शकतायत अतिशय छान अशी तर्री या भाजीला आलेली आहे आणि आपली मटकीची मसालेदार चमचमीत अशी भाजी इथे तयार झाली आहे. पाहुण्यांसाठी जर थाळी बनवायची असेल तर अतिशय पटकन होणारी आणि मस्त अशी ही थाळी आहे.
कोणीही ही खाल्ली तर त्यांना नक्कीच आवडेल. तर सगळ्यात आधी तर आपण वरण भात बघितला, त्यानंतर मी इथे वाटीत फोडणीचं वरण घेतलंय. छान तर्रीदार matakichi bhaji आहे, सॅलड आहे, त्यासोबत पोळ्या आणि आपण बनवलेल्या खुसखुशीत अशा dudhi bhoplyachya vadya आहेत. आणि गोडमध्ये आपण काहीही ठेवू शकतो. मी इथे सोनपापडी घेतली आहे. रेडीमेड आपण बऱ्याचदा गोड आणत असतो किंवा मग आपला शिरा नेहमीचा. बस अशी मस्त थाळी जर तुम्ही बनवली तर पाहुणे हमखास खुश होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.